भेट होण्यामागे वेगळं काहीच नाही आहे, पण आरोपाच्या फैरी झाडत असताना एखादा माणूस एखाद्या माणसाबरोबर 4.5 तास बसतो, हे थोडंसं खटकणार आहे. कोणी कोणाला भेटावं त्याच्यात काय? उद्या मला जरी धनंजय मुंडे रस्त्यावर भेटले तर मी त्यांच्याशी हात मिळवीन, एखादी मिठी मारीन, हाताला हात मारू, तिथपर्यंत सगळं चालतच राहील. पण जेव्हा आम्ही दोघं दूर जाऊ, कुठेतरी एखाद्याच्या घरी जाऊन बसू आणि 4.5 तास तिथे गप्पा मारू, तर लोक साशंकतेने बघणार ना, कारण का आरोप गंभीर आहेत आणि ते केले एका माणसाने, आणि तोच माणूस ज्याच्यावर आरोप झालेत त्याच्यावर जाऊन 4.5 तास बसतो, हे अनाकलनीय आहे. म्हणजे हे काय कळणार का? हे काय म्हणजे काय आहे?
त्यांचं असं म्हणणं आहे की बातमी फोडणारा सुद्धा बीडमधलाच आमदार आहे. देवेंद्र फडणवीसांना सुरेश धसांना तुम्ही भेटेल आणि
असं आहे की कोणी फोडली, काय फोडली, बातमी फुटली फुटली फोडली, तुम्ही भेटलात की नाही हे महत्वाचं आहे हो. तुम्ही भेटला नसता तर बातमीच फुटली नसती, बातमी फोडायला बातमीच नव्हती. आता तुम्ही भेटलात, अरे भेटलात, बातमी फुटली is not important. Important is की तुम्ही भेटलात. तुम्हाला दुःख काय आहे की आमची गुप्त बातमी बैठक होती, ती फुटली कशी? म्हणजे फुटली ती यांनी सांगितले बावनकुळेंनी फोडली. मग बावनकुळेंचं नाव घ्या ना. बावनकुळेंनी पत्रकारांना सांगितलं की 4.5 तास भेटले आणि व्हॅलेंटाईन डेच्या आधी 4 दिवस भेटले, म्हणजे रोज डेच्या दिवशी भेटले, आणि त्याच्यानंतर दोघांनी व्हॅलेंटाईन डे बावनकुळेंनी यांचा व्हॅलेंटाईन डे करून टाकला. त्याला काय करणार आता? त्याच्यात दोष कोणाचा नाही आहे. आता सेटलमेंट झाली असं आहे, 4.5 तास जेव्हा तुम्ही रूममध्ये बसता तेव्हा तुम्ही काय बीडच्या वातावरणावर चर्चा करता काय? थंडी वाढली आहे, पश्चिम भागात गरमी आहे, उत्तरेत थंडी आहे, अशी काही चर्चा होत नाही ना. चर्चा टू the point झाली असेल. जसं मी म्हटलं की दोघांनी म्हणजे एक गाणं म्हटलं असेल, हम और तुम थे साथी अभी है कल की बात, आज सफर में तुमने छोड दिया मेरा साथ, असं धनंजय मुंडे म्हणाले असतील त्यांना.